आगामी निवडणुकीच्या तोंडावरती राजकुमार पटेल पुन्हा एकदा पक्ष बदलणार आणि बच्चू कडू यांना धक्का देत ते शिंदे गट यांच्या शिवसेनेत सामील होऊन धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवणार. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. आगामी विधानसभेच्या तोंडावरती आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती बड्या पक्षांचे बडे नेते असताना आपल्याला दिसून येते आहे. भारतीय जनता पार्टीचे आणि भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होते. दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे बडे नेते माननीय श्री राहुलजी गांधी हे सुद्धा आज महाराष्ट्राच्या कोल्हापुरात होते. सोबतच आगामी विधानसभेच्या अगदी तोंडावरती मोठ्या प्रमाणात नेते या पक्षामधून त्या पक्षामध्ये आपली उमेदवारी पक्की करण्यासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळते आहेत. त्याच धर्तीवरती आगामी विधानसभेच्या अगदी तोंडावर प्रहारचे आमदार राजकुमार पटेल लवकरच शिंदेगट शिवसेनेमध्ये सामील होणार होणार असे सूत्र प्रसारमाध्यमांवरती झळकत आहे. मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय पटेल यांनी भाजपाचे आमदार म्हणून मेळघाट विधानसभा क्षेत्राचे दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे. नंतर भाजप पक्षाला त्यांनी सोडचिठ्ठी देत अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. काँग्रेस पक्षाचे केवलरामजी काळे हे निवडून आले. परत राजकुमार पटेल यांनी निवडणूक लढवली, मात्र ते पुन्हा एकदा पराभूत झाले आणि नवखा चेहरा असणारे प्रभुदासजी भिलावेकर यांना मेळघाटातली जनताने पसंती दिली. भाजपाचे आमदार म्हणून ते निवडून गेले व त्यानंतर राजकुमार पटेल यांनी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत प्रहार जनशक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतला व त्यांनी निवडणूक लढवली व त्यामध्ये ते निवडून देखील आले. मात्र मेळघाट विधानसभा क्षेत्रामध्ये अमरावती लोकसभेवेळी दिनेश बूब प्रहारचे उमेदवार असताना सुद्धा दिनेश बूब यांना नवनीत राणांच्या तुलनेत अत्यंत कमी मते मिळाली. त्यामुळे त्यांनी प्रहार पक्ष सोडण्याचा विचार राजकुमारजी पटेल यांनी केला असा प्रश्न आता सामान्य नागरिकांमध्ये पडला आहे व त्यांनी शिंदे गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत असे सुद्धा जनमानसांमध्ये चर्चा असताना आपल्याला पाहायला मिळते आहे. बच्चू कडू यांनी सरकारविरोधात आणि महाविकास आघाडीच्या मध्ये तिसरी आघाडी जी आहे ती निर्माण केली व अशा वेळेस शिंदे देखील यांनी ॲक्टिव्ह मोडवर येत त्यांनी लगेच बच्चू कडू यांनाच धक्का दिला आणि त्यांच्याच पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांनाच शिवसेनेच्या तिकिटावरती उमेदवारी मिळते की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. तर पुढे आगामी निवडणुकामध्ये नेमकं काय होतं ते पाहणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत जर आपलं आणखीन साहारा समाचार हे न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा साहारा समाचार.